नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये कोणती भाजीपाला पिकं करावी जी पिकं एप्रिल मे महिन्यामध्ये चांगली तेजीत राहतील आणि त्या पिकातून दोन पैसे हे आपल्याला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, फार नफ्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी बोलायचं नाही, म्हणजे हे पीक घ्या लाख रुपये मिळतील, ते पीक घ्या 2 लाख रुपये मिळतील असं नाही. ज्या पिकांना सरासरी दर जरी मिळाला तरी त्या पिकातून चांगले पैसे आपल्याला राहतील अशी काही पिकं शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्या अगोदर आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे शेतकरी मित्रांनो, यूट्यूब अल्गोरिदमच्या नवीन पॉलिसीनुसार तुम्ही जेवढं व्हिडिओला लाईक आणि कमेंट करणार तेवढं यूट्यूब त्या व्हिडिओची जी काही रीच आहे तर ती वाढवणार, म्हणजे तुमच्यासारख्या असंख्य शेतकऱ्यांपर्यंत त्या व्हिडिओला पोहोचवण्याचं काम यूट्यूब त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओवर आलात तर व्हिडिओला शक्यतो लाईक आणि कमेंट केल्याशिवाय त्या ठिकाणी जाऊ नका शेतकरी मित्रांनो. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओजचे नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, दर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी एक एकर क्षेत्र भिजेल एवढं पाणी जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर मार्च महिन्यामध्ये तुम्ही कोथिंबीर हे पीक घ्या. कोथिंबीरीचे उन्हाळ्यामध्ये चांगले पैसे होतात. शिवाय कोथिंबीर हे पीक कमी खर्चामध्ये आणि कमी कालावधीमध्ये येणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो. फक्त कोथिंबीर करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 1 एकर कोथिंबीर एकदाच न करता तुम्ही 10-10 गुंठे किंवा 15-15 गुंठे दर 8-8 10-10 दिवसाच्या फरकानं जर लागवड केली तर त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. कारण शेतकरी मित्रांनो, भाजीपाला पिकाचं जे काही मार्केट आहे तर हे कधीही स्टेबल नसतं. त्यामुळे तुमचा एखादा जो काही टप्पा आहे तर तो मंदीत जाऊ शकतो, दुसरा टप्पा तेजीत जाऊ शकतो. त्याच्यामुळे 1 एकर कोथिंबीर एकदाच न करता टप्प्याटप्प्यानं करा, चांगला फायदा होईल. आणि उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीला मागणी चांगली असते, त्यामुळे या पिकाचे चांगले पैसे होतात. त्यामुळे एक चांगलं प्रॉफिटेबल पीक आहे शेतकरी मित्रांनो, कमी कालावधीमध्ये आणि कमी खर्चात येणार. त्यानंतर मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो तापमान खूप जास्त असतं, त्यामुळे या काळामध्ये लोकांचा आरोग्यासाठी थंड असणारी फळे खाण्याकडे जास्त कल असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या काळात आरोग्यासाठी थंड असणाऱ्या फळांना मार्केटमध्ये जी काही मागणी आहे तर ती खूप प्रचंड असते. तर या काळामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही मार्च महिन्यामध्ये काकडी हे पीक घेऊ शकता. हल्लीच काकडीला जे काही रेस्टॉरंट्स आहे, लग्न समारंभ किंवा तुमच्या घरगुती वापरामध्ये याचा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वापर होतोय शेतकरी मित्रांनो. त्यामुळे काकडीचं एक पीक तुम्हाला चांगलं प्रॉफिटेबल पीक आहे शेतकरी मित्रांनो. फक्त काकडीचं पीक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर हे 3.5 ते 4 महिन्याचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे या पिकाला तुम्हाला परमनंट पाणी असणं गरजेचं आहे. जर कमी पाणी असेल तर काकडीचं पीक तुम्ही घेऊ नका, चांगलं भरघोस पाणी असेल तर काकडी पीक घ्या शेतकरी मित्रांनो. थोडंसं खर्चिक पीक आहे परंतु चांगला प्रॉफिट या पिकातून तुम्हाला हा मिळू शकतो. त्यानंतर परत एक 3-3.5 महिन्याचं पीक सांगतो शेतकरी मित्रांनो, ते म्हणजेच गवार. आता गवार हे पीक उन्हाळ्यामध्ये गवारीला पण चांगली मागणी असते आणि चांगली पैसे गवारीचे उन्हाळी हंगामामध्ये होतात. परंतु गवारीमध्ये एक अडचण आहे. गवार हे पीक मेहनत आणि मंजुराच्या दृष्टीनं खूप किचकट पीक आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे एकर 2 एकर अशी गवार करण्यापेक्षा एक 10 ते 15 गुंठे तुम्ही गवार करा. तुमच्याकडे घरचे 4-5 मजूर त्यासाठी असणं गरजेचं आहे. जर 4-5 मजूर असेल तर तुम्ही 10 ते 15 गुंठे गवारीची जर लागवड मार्चमध्ये केली शेतकरी मित्रांनो, तर खूप पैसे गवारीच्या पिकातून होतील असं नाही, परंतु खर्च वजा जाता तुमचं पूर्ण घर खर्च भागेल एवढे पैसे या पिकातून तुम्हाला हे मिळू शकतात. त्यामुळे गवारसुद्धा एक चांगलं आणि प्रॉफिटेबल पीक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये चांगली मागणी असणारं पुढचं पीक म्हणजेच भेंडी. भेंडीसुद्धा गवारीप्रमाणे शेतकरी मित्रांनो थोडंसं मेहनत मंजुरीच्या दृष्टीनं किचकट पीक आहे. भेंडी लागवड करायची असेल तुम्हाला तर त्याच्यासाठी तुम्हाला बेड मल्चिंग करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, आणि तोडणीसाठी मजूर खूप जास्त लागतं. परंतु भेंडीला मार्केटमध्ये चांगली मागणी असते, त्यामुळे भेंडी एक पीक तुम्ही मार्चमध्ये करू शकता. चांगला प्रॉफिट या पिकातून तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर एक शेवटचं एक पीक सांगतो शेतकरी मित्रांनो. आता सध्या जवळपास सर्व शेतकऱ्यांचं हरभऱ्याचं पीक जे आहे तर ते काढून झालेलं आहे आणि तुमच्याकडं भरपूर पाणी आहे, परंतु कोणतं पीक करावं म्हणजे कळत नाही. तर याच्यामध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो उन्हाळी मुगाची लागवड करू शकता. एक फेब्रुवारी एंडिंगपर्यंत जर तुम्ही उन्हाळी मुगाची जर लागवड केली शेतकरी मित्रांनो, तर उन्हाळी मुगातून सुद्धा तुम्हाला चांगले पैसे राहू शकतात. एकरी चांगलं नियोजन ठेवलं तर 7-8 क्विंटलचं उत्पादन उन्हाळी मुगातून त्या ठिकाणी मिळतं. शिवाय कमी खर्चामध्ये येणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो. पण या पिकासाठी सुद्धा तुम्हाला पाणी हे परमनंट असणं गरजेचं आहे, म्हणजे भरघोस पाणी असणं गरजेचं आहे. जर चांगलं पाणी असेल तर तुम्ही शेतकरी मित्रांनो उन्हाळी मूग हा घेऊ शकता. आता व्हरायटी कोणत्या घ्यायच्या आहे हे तुम्ही तुमच्या लोकल मार्केटला कोणत्या व्हरायटी चालतात, कोणत्या व्हरायटीला चांगली मागणी असते, तर ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी घेऊ शकता. व्हरायटी संदर्भात मी या व्हिडिओत तुम्हाला माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आणखी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर परत एकदा सांगतो, व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.